City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भातखेडा थांब्यावर एसटी बसचा व स्कूल व्हॅनला धडक, विद्यार्थी गंभीर जखमी. भातखेडा येथील घटना. लातूर उदगीर एसटी महामंडळ बसने भातखेडा एसटी बस थांब्यावर स्कूल व्हॅन वळवताना जोराची धडक दिल्याने व्हॅनमधील विद्यार्थी गंभीर जखमी झाले असून जखमी विद्यार्थ्यांना लातूर येथील दवाखान्यात दाखल केले आहे. लातूर अहमदपूर उदगीर या महाराज्य मार्गावरून गुरुवारी सकाळी लातूर उदगीर एसटी महामंडळ बस जात होती. भातखेडा बस थांब्यावर स्कूल व्हॅन शाळेतील विद्यार्थी घेऊन वळवताना एसटी बस समोरासमोर जोराची धडक दिली. यात शालेय विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. भातखेडा येथील ग्रामस्थांनी दोन तास वाहतूक बंद केल्याने प्रवासी धारकांची तारंबळ उडाली होती. चारी बाजूंनी होणारी वाहतूक बंद केली होती. पोलीस प्रशासन उशिरा आले व दोन तासानंतर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत चालू करून दिली. लातूरकडे जाताना भातखेडा येथील गोंधळ व वाहतूक ठप्प झालेली पाहून शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अंसापुरे यांनी होणारा गोंधळ थांबवला व होणारा अनर्थ टळला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी बाबूराव बोराळे, उपसंपादक, लातूर.
गाडी जाणार नाही.
गाडी तुमची रुख गाडी उभा करा. बस स्टँड ठेराच करणार तुमची गाडी.
पैसे का का का
दहा रुपयाचं, पंधरा रुपयाचं.